Part 4. भगत सिंग यांनी आपलं घर सोडलं, ते थेट कानपूरला गेले. तेथे योगेशचंद्र चटर्जी बरोबर काम करू लागले. त्याचवेळी त्यांचा परिचय झाला लाला लजपतराय, आचार्य जुगल किशोर, भाई परमानंद, जयकिशन विद्यालंकार, राजाराम शास्त्री या क्रांतिकारांशी झाला. यशपाल हे त्यांचे सहाध्यायी त्यांना तेथेच भेटले. भगत सिंग यांची श्री सुरेशचंद्र भट्टाचार्य यांच्याबरोबर ओळख झाली आणि ते एकमेकांना चांगले मित्रही झाले. पुढे ते प्रताप वर्तमानपत्राचे संपादक बनले आणि भगत सिंग त्यात लिहू लागले. भगत सिंग यांना माणसे जोडण्याची कला चांगली अवगत होती. त्यांचा श्री बटुकेश्वर दत्त, श्री जय घोष आणि विजयकुमार सिन्हा या क्रांतिकारांशी घनिष्ठ संबंध आला. ते एकमेकांचे जीवाभावाचे साथी कॉम्रेड बनले. यांच्याशिवाय अजून एकाही व्यक्तीशी भगत सिंग यांचा परिचय आणि मैत्री झाली. ती व्यक्ती म्हणजे अमर शहीद गणेश शंकर विद्यार्थी. श्री गणेश शंकर भगत सिंग यांच्या कानपूरमधील आगमनाची वार्ता कळताच त्यांना खूप आनंद झाला, कारण गणेश शंकर हे भगत सिंग यांच्या वडिलांशी परिचित होते. ते दोघेही भारतीय काँग्रेस कमिटीचे मान्यवर सदस्य होते. भगत सिंग यांची क्रांतिकारक विचारवंत म्हणून कीर्ती त्यांना माहीत होती. त्यांनी तात्काळ सुरेशचंद्रांना सांगून भगत सिंग यांना आपल्याकडे बोलावून घेतले. ते त्यांच्या खोलीत आल्याबरोबर गणेश शंकरांच्या चेहऱ्यावर हसू फुटले. त्यांचा पूर्वापार संबंध असल्याप्रमाणे त्यांनी भगत सिंग यांचे स्वागत केले आणि एका नोकराला बोलावून सांगितले, हा माझा विशेष पाहुणा आहे आणि मित्र आहे. याची जेवणाची जोपर्यंत दुसरीकडे व्यवस्था होत नाही तोपर्यंत त्याच्या जेवणाची व्यवस्था माझ्या घरातून डबा आणून करायची, हे विसरायचं नाही. इतकी आत्मीयता आणि श्री गणेश शंकरांनी दाखवली. एवढेच नाही तर त्यांनी पत्रकारितेचे धडे द्यायला सुरुवात केली. प्रताप या वर्तमानपत्राच्या कार्यालयात जाऊन तेथे कामाला लावले. पहिले काही दिवस भगत सिंग श्री मन्नीलाल अवस्थी यांच्या घरी राहत होते. तेथे राहून त्यांनी बटुकेश्वर दत्ताकडून बंगाली भाषेचे धडे घेतले. गणेश शंकरनी पत्रकारितेचा परिचय करून दिला होता. ते प्रताप वर्तमानपत्रात बलवंत सिंग या नावाने लेख लिहू लागले. ते करता करता क्रांतिकारी दलाचेही ते पडेल ते काम करू लागले. अशा तऱ्हेने ध्येय मंदिराकडे भगत सिंग यांची क्रांती यात्रा मोठ्या जोशात सुरू झाली. त्या काळात बंगाली क्रांतिकारांवर इंग्रज पोलिसांचे बारकाईने लक्ष होते. या बंगाली क्रांतिकारांमध्ये शीख युवकाची उपस्थिती काही हेतूशिवाय कशी होऊ शकते? भगत सिंग यांच्याकडे पोलिसांचे लक्ष जाऊ नये म्हणून गणेश शंकर यांनी भगत सिंग यांना शादीपूर खैर, जिल्हा अलीगड या गावातील नॅशनल स्कूलमध्ये मुख्याध्यापकाचे काम दिले. या कामात भगत सिंग यांना आवड होती. छोटी छोटी मुलं मातीचे गोळे पण मुळातून त्या चैतन्याचे कोंब त्यांना घडवायचे काम ते मोठ्या निष्ठेने करू लागले. दिवसा भारताची भावी पिढी घडवायचं काम आणि रात्री क्रांतिकारांबरोबर क्रांती तत्वज्ञानाच्या चर्चा, वर्तमानपत्रात लेख लिहिणे, गुप्त बुलेटिन काढून ती वाटणे, हर एक मार्गाचा उभा पैसा करणे इत्यादी कामात भगत सिंग जीव तोडून काम करत होते. त्यांची भावी क्रांतिकार्याची जणू पूर्वतयारी चालली होती. त्यामुळे त्यांना 16वे संपून 17वे वर्ष लागले होते. या कमी वयात त्यांची कामगिरी मुरलेल्या क्रांतिकारांचा शोभेल अशीच होती. इकडे लाहोरला भगत सिंग यांचे आई वडील आजी चुलते भगत सिंग लाहोर सोडून गेल्यापासून त्यांच्या चिंतेतच होते. कुठे असेल भगत? त्याला वेळेवर खायला तरी मिळत असेल का? आई आजींच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. अधूनमधून त्याची आठवण झाली की त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागे. त्यातच आजी खूप आजारी पडली. एकदा तरी भगतसिंगला पाहायची तिची इच्छा झाली. त्याची भेट काय होईना, तो कानपूरला आल्याची त्यांना कुणकुण लागली. किशन सिंह यांनी कानपूरमधील काँग्रेस नेत्यांना पत्र लिहून भगतसिंगचा ठाव ठिकाणा शोधून तो त्यांना कळवण्याची विनंती केली होती. एवढेच नाही तर त्यांनी वंदे मातरम या वर्तमानपत्रात भगत सिंग यांना उद्देशून त्याची आजी मरणासक्त असल्याचे घरी त्वरित परत ये या अर्थाची जाहिरातही प्रसिद्ध केली होती.
त्याच जाहिरातीत पुढे आता तुला लग्न करण्याचा हट्ट कोणी धरणार नसल्याची ही आवर्जून सांगितली होती. तेव्हा कानपूरचे काँग्रेस नेते मौलाना हसरत मोहानी हे त्यांना आलेले पत्र आणि वंदे मातरमधील जाहिरात पाहून कानपूरमधील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून भगत सिंग यांना भेटली आणि मरणाच्या वाटेला लागलेल्या आजीच्या भेटायला जाण्याचा भगत सिंग यांचा सल्ला दिला आणि हट्टही धरला. भगत सिंग आपल्या आई वडिलांपेक्षा आजीवर फार प्रेम करायचे. ते 6-7 महिन्यानंतर लाहोरला घरी परतले तेव्हा घरातील काळचे ढग अश्रूंच्या रूपाने धो धो बसरली. वातावरण निवळली, स्वच्छ झाली. घरात पुन्हा आनंद पसरला. घरी आल्याबरोबर भगतसिंगनं आजारी आजीच्या खोलीत ताबा घेतला. आजीची सेवा शुश्रूषा प्रेमाने सुरू केली. औषध पाणी वेळेच्या वेळी देऊ लागला. औषधापेक्षा भगतसिंगच्या प्रेमानं आजी प्रकृती सुधारू लागली. थोड्याच दिवसात ती ठणठणीत झाली. तेव्हा तो तिथेच क्रांतिकारी चळवळीचे काम पाहू लागला. व्याख्याने देण्यासाठी, संघटन बांधण्यासाठी तो दौरे करू लागला. आई वडील आपल्यापाशी असल्यास समाधान मिळू लागलं. भगतसिंगनं त्याच वेळी 17व्या वर्षात पदार्पण केलं होतं. उत्साहाचा तो महापूर होता. ऊर्जेचा जणू मानवी सूर्यच. दिवस रात्र काम करूनही त्याची ऊर्जा कमी होत नव्हती. त्याच काळात पंजाबात अकाली आंदोलनानं उग्र रूप धारण करण्यास सुरुवात केली होती. महंतांनी गुरुद्वारेच्या अव्यवस्थेचा ताबा घेतला होता. ते लिलावाच्या पैशाचा दुरुपयोग करत होते. अकाली दलास वाटायचे की हा पैसा समाज विकासासाठी उपयोगात आणावा. सरकारने महंताची बाजू उचलून धरली तर अकाली दलाबरोबर सारी जनता होती. त्यामुळे आंदोलनानं राष्ट्रीय आंदोलनाचं स्वरूप घेतलं. या आंदोलनात 1921च्या सुरुवातीस नौकावा साब गुरुद्वार संघर्षात गोळीबार झाला. त्यात काही यात्रेकरू मरण पावली. त्यांच्या शोकात सारा पंजाब सामील झाला. लोक आपल्या दंडावर काळ्या फिती बांधून आंदोलनात सामील होऊ लागली. हे आंदोलन उग्र होऊ लागले. स्वामी श्रद्धानंद बाबा, गुरुदत्त सिंग, सरदार खडक सिंग, सरदार शार्दुल सिंग, कवीश्वर आदी नेते तुरुंगवासी झाले. सन 1922 मध्ये गुरु का बागकांडमध्ये तर पोलिसांनी आणि महंतांनी अकाली दलातील चळवळ करणाऱ्यांना अन्नाचा कण खायला मिळू दिला नव्हता. उलट त्यांना अत्यंत क्रूरपणे मारपीट केली होती. आंदोलनाची तीव्रता वाढत होती. व्हाईसरॉयचं आचरण डळमळीत होऊ लागलं होतं. अकाली दलाचे नेते निघू लागली. गुरुद्वार का पैसा नहीं किसी के बाप का, अकाली दल की संपत्ति सब लोगों की जिंदगी, महंतो अपनी अपनी गद्दियां छोडो आदी घोषणांनी पंजाबमधील वातावरण दुमदुमून गेलं. तर अखंड पाठाच्या भूमिकेवरून संघर्ष पेटत चालला. परिस्थिती भयंकर गंभीर झालेली. जन्म समुद्राच्या लाटेप्रमाणे चेकाळत होती. असाच एक जथा भगतसिंगच्या बंगा या गावी भेट देऊन जाणार होता. या गावात सरदार किशन सिंह राहत होते. ते अकाली दलाच्या बाजूचेच होते. जथ्याचे स्वागत करायला तेच पुढे जाणार होते, पण त्यांना विम्याच्या कामासाठी मुंबईला जाणे भाग पडले. जाण्यापूर्वी जथ्याचे स्वागत करण्याचे काम त्यांनी आपल्या मुलावर यांनी भगतसिंहावर सोपवले होते. भगतसिंगला हे काम तसं अवघड वाटत नव्हतं, पण त्याचे चुलते अकाली दलाच्या विरुद्ध होते. ते म्हणजे आजोबा दादांच्या छोट्या बंधूचे पुत्र सरदार बहादूर दिलबाग सिंग हे सरकारचे आणि महंतांच्या बाजूने उभे होते. त्यांनी जाहीर केले की या बंगा गावात जाथेदारांना पिण्यासाठी पाण्याचा थेंबही मिळता कामा नये. गरीब खेडूत भ्याले होते. वातावरण तंग बनले होते. भगत सिंग यांचे चुलते जे भगतसिंगच्या विरोधात दंड ठोकून उभी शासनाची साथ होती.
तर भगत सिंग 17 वर्षाचा नव अनुभवी तरुण, पण चतुर्बुद्धीचा. मेरू मुकुट भगतसिंगच्या चुलत चुलत्याचे दिलबाग सिंहाने तर गावाला दम दिलेला. या जथ्याचे जो स्वागत करेल तो माझा कट्टर शत्रू ठरेल. लोकांना काय करायचे ते कळेना. दिलबाग सिंहाचं शत्रुत्व स्वीकारणं अवघड होतं, पण भगतसिंगला त्याचं सोयरसुतक नव्हतं. जथ्याचं स्वागत करणं हे मात्र गावाची लाज राखणं आहे असं त्यानं मानलं आणि तो कामाला लागला. भगतसिंगला सरकारच्या ताकदीशी जशी जाण होती तशीच जनतेच्या शक्तीची जाण होती. चळवळीमधील लोकसमूहात असणारी शक्ती ही राजसत्तेच्या शक्तीपेक्षा केव्हाही मोठी असते हे त्याला पटकन समजली होती. म्हणून जथ्याचं स्वागत करायचा निश्चय की त्याने केला. गावातील जी जमत होती त्यांच्यापुढे त्यांनी भाषण केलं. त्यांच्या भावनेला हात घालणारं तो म्हणाला, अकाली दलाच्या जथ्याचं योग्य ते तऱ्हेने स्वागत करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. हा आपल्या गावाचा सन्मान आहे. अकाली दलाच्या 13व्या शहीदीचा जथा आपल्या गावाला भेटून पुढे जाणार आहे. त्याचं स्वागत करणं गावकऱ्यांचा धर्म आहे. आपला मान सन्मानही यातच आहे. लोकांना भगतसिंगचं बोलणं कळत होतं, पण दिलबाग सिंहाच्या धमक्यांमुळे आणि गुंडागिरीच्या वृत्तीमुळे ते काय बोलत नव्हती. पोलिसांनी गुंडांनाही गावाला वेढा घातला होता. अशा परिस्थितीमध्ये जर जथा गावात येऊन पोहोचला, भगतसिंगने त्यांचे स्वागत करताना मोठं दिलखेचक भाषण केलं. त्याच्या आवाजातील स्वतंत्र प्रेम, गावाचा धर्म, अकाली सत्यासाठी चाललेला चळवळीबद्दल ठाम आणि उत्स्फूर्त मते ऐकून पोलिसही हेलावली. त्यांच्या भाषणातील आत्मविश्वास आणि दृढ निश्चय एवढ्या उच्च पातळीवरचा होता की त्यामुळे लोक ते भाषण पोलीस व गुंडाच्या भीतीपोटी लांबून घरात, घरासमोरील ओट्यावर, दुकानात, दुकानासमोरील कट्ट्यावर मिळेल त्या जागेवर बसून ऐकत होते. याच भाषणात भगतसिंगनं प्रसिद्ध क्रांतिकारक गोपीनाथ साहाचा गौरवही योग्य शब्दात केला. भगतसिंग भाषण करणारे बोलवेडे नेते नव्हते, ते कर्मयोगी होते. त्यांनी संघटन अचंबा करणार होतं. जथा घेण्या येण्यापूर्वी त्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येकाने काय करायचे आणि कसे करायचे हे सांगितलं होतं. यात्रेकरूंना कोणी आपल्या गावातून उपाशी जाऊ देईल का या भावनेचा उपयोग भगतसिंगने करून घेतला होता. गावकऱ्यांनी आपापल्या घरातून जथ्यातील लोकांसाठी भाकरी आणली, दूध, शेंगा, गूळ जे मिळेल ते पदार्थ आणून दिलं. रात्रीच्या वेळी गुपचूपपणे ही व्यवस्था 3 दिवस चालू राहिली. जथा एक दिवसासाठी गावात आला होता, पण भगतसिंगच्या प्रेमामुळं, सहकार्यामुळं आणि माणुसकीमुळं तो 3 दिवस राहिला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. खरं म्हणजे भगतसिंगनं आपल्या भाषणात सरकारवर जहल टीकाही केली होती आणि क्रांतिकारी गोपीनाथ साहाचा मुक्त कंठाने गौरवही केला होता. 3 दिवस मोर्चेकरी लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली होती, पण पोलीस त्याला पकडू शकले नाहीत, कारण तो 17 वर्षाचा होता. 18 वर्षाचा असता तर तो पकडला गेला असता. जथ्यातील लोकांना खाद्यपदार्थ पुरवल्याचा भगतसिंग विरुद्ध गुन्हाही साक्षी अभावी सिद्ध झाला नसता.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि समध्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लगेच बाजूचे जे बेल आयकॉन आहे त्याची लगेच नोटिफिकेशन जे आहे सर्व ऑन करा, म्हणजे लगेच जसा मी व्हिडिओ अपलोड करेल तशी त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवेल.